नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. फक्त तिच्या साठीच्या रंगपंचमीत महिला व युवतींनी मनसोक्त आनंद लुटला. फक्त महिला व युवतींसाठी सिद्धेश्वर तरुण मंडळ, जग्गूबाई तालीम व क्रिकेटर डान्स अकॅडमीच्या वतीने सावेडीतील बंधन लॉनच्या पाठीमागे रंगपंचमी निमित्त रंग बरसे या कार्यक्रमाचे विनामूल्य आयोजन करण्यात आले होते. त्याचे संयोजन अभिमन्यू राजूमामा जाधव व दिनेश फिरके यांनी केले. यावेळी रेन डान्स, फोम होली, डान्स फ्लोअर आदी होते. कार्यक्रमास महिला व युवतींनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना अभिमन्यू जाधव म्हणाले, रंगपंचमी सणाचे पावित्र्य राहावे, परंपरेप्रमाणे ही रंगपंचमी साजरी व्हावी यासाठी सलग सहाव्या वर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती गांधी यांनी केले. कार्यक्रमास राजूमामा जाधव व युवा नेते ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सहकार्य केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता गेम स्टार्ट होते आणि आता फर्स्ट प्राइज फर्स्ट प्राइज या आजच्या या रंगपंचमीच्या मंचावर फर्स्ट प्राइज त्यांना जात आहे त्यांना जात आहे ज्यांच्या खिशामध्ये आत्ता शंभर रुपयांची नोट आहे, त्यांनी पळत स्टेजवरती यायचंय, त्यांना प्राइज आहे. ज्यांच्या खिशात, yes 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 या ताईंना या ताईंना अभिमन्यू सरांकडून प्राइज. ताई स्टेज दहा टक्के किंवा त्यापेक्षा कमी आहे त्यांना बक्षीस मिळणार आहे. ज्यांच्या मोबाईलची बॅटरी, आपापले मोबाईल चेक करा, ज्यांच्या मोबाईलची बॅटरी, येस बघा आहे आहे त्या सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे. कमॉन, सगळ्यांचे हात वरती आहे. एकदा एकदा ज्यांनी हा आपल्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या लेडीजसाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि रंगपंचमीची एवढी मजा.
आज रंगपंचमीचं खूप छान सेलिब्रेशन झालं. अ, प्रथमतः इथं ज्यावेळेस आम्ही एंट्री केली त्यावेळेस सगळ्या आम्हाला महिला दिसल्या. एकतर आम्हाला याची कल्पना काल रात्रीच झाली होती त्याच्या आणि इथं तिकीट नसल्यामुळे आम्ही खूप जास्त एन्जॉय केला. एकदम मस्त फुल एन्जॉय झाला आणि अ, काही नाही, बस एवढं छान.
सो हेलो एवरीवन, आज मैं आई थी यहाँ पे कलर खेलने. काफी अच्छा एनवायरनमेंट है एंड ये ना लेडीज लोगों के लिए अरेंज करा है. जो भी मतलब लेडीज मतलब कंफर्टेबल नहीं है विद बॉयज, वहाँ पे खेल नहीं सकते, तो आज वो यहाँ पे आके खेल रहे, एंजॉय करे, काफी अच्छा लग रहा है. एंड होप सो हम भी खेलेंगे, हम भी एंजॉय करेंगे. Thank you, enjoy.
Wow.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.